नमस्कार शेतकरी मित्रांनो, काय झालं आता या वर्षी जो लवकर मे मधल्या पावसामुळे जे द द्राक्ष जिथे स्प्रे मारता येत नाही किंवा ज्या शेतकऱ्याची काळी सॉईल, ब्लॅक सॉईल आहे त्याला अ, अडचणी आल्या स्प्रेसाठी मध्ये पावसाच्या पिरियडमध्ये. आता त्याच्यामुळं काय झालं तर करप्याचा प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाला आहे. लवकर येणारा करपा, उशीर येणारा करपा किंवा पाणथळ करपा, तिन्ही बी करप्याचं एकदम मोठ्या प्रमाणात लागण प्लॉटवर झाले. तर अशा प्लॉटसाठी आपल्याला काय करावं लागेल तर ही ठेवून आपल्याला मालापर्यंत जाऊ शकत नाही. त्याच्यामुळं आपल्याला यावर्षी ज्या बागा ही झाल्या त्या अशा अ, करपलेल्या अवस्थेत आहे त्या, तर त्यांच्या बागा चांगल्या अजून पण होऊ शकते, त्या वेळ आहे अजून, कारण पुढं जाऊन अ, जर उघडाप मिळाली तर काडी आरामात तयार होऊ शकते. जून महिन्याची सुरुवात आहे, त्याच्यामुळे पाऊस लवकर झाल्यामुळे लवकर बागा खराब झाल्या, त्यामुळे वेळ आहे आपल्या हातात. त्याच्यामुळे आपण हे जे प्लॉट आहे तर ही प्लॉट जर आपण समजा ही दाखव ही ही अशा पद्धतीने आपण ही छाटून घेतलंय. त्याच्यानंतर छाटून ह्याला अ, करप्याची थोडीशी स्ट्रॉंग औषधं घेऊन बोर्डचा हात घेऊन अ, चांगल्या पद्धतीनं आपल्याला इथून पुढं तरी लक्ष देता येईल. आणि त्याच्यासाठी आपल्याला सुरुवातीला दहा सव्वीस सव्वीस एस ओ पी मायक्रोन्युट्रिएंट थोडंसं टाकावं लागेल, कारण आता नाही म्हणलं तर त्या झाडामधलं स्टोरेज निघून गेलं आहे. त्याच्यासाठी आपल्याला अ, खताची मात्रा देऊन ह्या बागा छाटून घेऊन एक दहा पंधरा दिवस आपण थोडंसं साईडला ट्रॅक्टर उभा करून नळीनं बाग फवारायची जर काळजी घेतली तर तो प्लॉट बाहेर निघू शकतो आणि त्याला शंभर टक्के माल येऊ शकतो. जून जूनच्या जूनला जून फर्स्टला बाग आम्ही कितीतरी वेळा छाटून त्याच्यानंतर त्याच्यामध्ये घडनिर्मिती चांगल्या पद्धतीनं झालेली आम्ही बघितली याच्या अगोदर, तसा अनुभव आहे. आणि त्याच्यामुळं आपण याला बाहेर येण्यासाठी आपण छाटणी करून किमान द्राक्ष तरी निरोगी ठेवू आणि माल येण्याची शक्यता अ, नाकारता येत नाही. चांगल्या पद्धतीनं जर तुम्ही एक अ, एक महिनाभर काळजी घेतली, कारण पहिल्या छाटणीला जो वेळ लागतो फुटण्यासाठी वीस दिवस, तो वेळ याच्यासाठी लागत नाही. चार ते पाच दिवसातच ह्याची वाढ चालू होती आणि पंधरा ते पंधरा दिवसाच्या आत ही बाग टॉपिंगला येऊ शकते. त्याच्यामुळं न घाबरता आता पण वेळ गेलेली नाही. आपण ह्या बागा अ, जी काडी जिथपर्यंत करपाय तिथपर्यंत सगळ्या फुटी काढून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर अ, व्यवस्थित फवारणी घेऊन आपण पुढं जाऊ. आणि ज्या बागा आता पूर्ण खराब झाल्या त्या त्याच्यासाठी आताच वेळ आहे की त्याच्यामध्ये आपण अ, छाटणीचा पर्याय घेऊन आपल्याला पुढं जाता येईल आणि अ, छाटता येईल. त्याच्यामुळं काळजी घेऊ आणि अ, डोस टाकून आपण या वर्षीची पुन्हा तयारी करून परत आपण माल आणू शकतो याची खात्री मला आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी आहे तशा बागा सोडून देण्यापेक्षा किंवा आहे तशा सांभाळत पुढे नेण्यापेक्षा त्याच्यामध्ये घडनिर्मिती होण्याचे चान्सेस कमी आहेत, कारण पान आहे तरच सगळं आहे. पानं खराब झालेली बाग पुढं नेऊ नका आणि छाटणी घेऊन आपण परत एकदा नव्या जोमानं कामाला लागून निश्चितच घडनिर्मिती करून घेऊ. आणि आम्ही तुमच्याबरोबर अ, सगळे आपण मिळून शेतकरी याच्यातून बाहेर निघण्याचा प्रयत्न करू, निश्चितच आपल्याला यश येईल. नमस्कार.